व्हिडिओ कॉल आलाय पूजेला. बाय एव्हरीवन, कसे तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि रंग आहे ऑरेंज आणि हा कपडा तर काकींनी मला बर्थडे गिफ्ट दिला, तोच घातला मी. आणि आम्ही कल्याणलाच आहे मावशीकडे आणि आम्ही आज चाललोय तिसाईला. तिथे मला खूप दिवसांपासून जायचं होतं, ते चाललोय. आपल्यासोबत मावशी आहे, छकुली आहे, छकुली आहे आणि माहीची नाटकं असतातच, ती आज पण चालूच आहेत. रिक्षामध्ये चाललोय आता. चला, ही रडकी रडतेच आहे. आणि लय आम्ही चला दाखवते.
कितीला तो?
झालं दर्शन, खूप छान दर्शन झालं, गर्दी नव्हती. फायनली माझं इकडचं दर्शन झालं, मस्त वाटलं. तुझं कसं दर्शन झालं?
छान.
तुझं कसं दर्शन झालं?
मस्त, छान.
किती दिवसांनी आलेले तरी तुम्ही आता?
गेल्या वर्षी आले आई सोबत.
तू
मी पण मैत्रिणी सोबत आलेली माझ्या.
तुझं दर्शन कसं झालं?
मस्त.
हा, माऊला प्रसाद खूप आवडलाय. चला आता जाऊ. पण प्लॅन चेंज झालाय, मी इथूनच घरी चालले. आता कधी भेटणार?
आता काय माहिती, परत विचार करूया.
Thank you. आणि पिसाई झाली माझी त्याच्यामुळे. तुझा काय? चला बाय. आले मी घरी आता, पूर्ण भिजले, थोडा डेंजर पाऊस होता. त्या दिसेल काय दिसलं तर कुठे गेली गेली होती. चला जरा फ्रेश वगैरे होते, मगच भेटू. रिक्षामध्ये आहोत, चाललोय अंकिताकडे पाया पडायला कोळशेतला. तिथं मम्मी आहे, पप्पा आहेत आणि आम्हाला घेऊन कोण चाललं असेल, मागचा बॅकग्राऊंड बघून तुम्ही ओळखत असाल, गेस केलंच असेल, तरी पण मी दाखवतेच. सोबत काका येतात. काका कसे आहेत?
मजा येते.
हम्म, चला. नाही त्यांनी बोलली चला
मी गारटलोय सकाळपासून भिजून.
चला जात जाऊ परत. आता माहिती नाही मी येणार आहे ते. आली माहिती आहे मला, नाही तर मी पहिल्या गल्लीत घुसते, मला दुसऱ्या गल्लीत घुसायचंय. सुरुवानी आल्याला काय घेत नाही वगैरे, झोप येतेच जरा सगळ्यांचे चेहरे. झालं इथं आल्या आल्या काय घेतलं नाही म्हणून येईल नाही. आणि घर बघा पूर्ण चेंज. आलेलं तेव्हा काम चालू होतं ना अंकिताच्या बर्थडेला. आल्यावर चहा बनवणार नाही असं तर होणार नाही. चहा चहा लागतात आपली.
मग आमची चहा फेवरेट आहे.
मग येते का नाही अंकिताची आठवण?
खूप एकदम क्षणाक्षणाला येते तिची आठवण माहिती आहे.
मला पण खूप येते. आत आता पण आले तरी असं वाटतं आता आज तिथे बोलली आहे, येणार आहे ती लवकरच, भेटेल आपल्याला. जागा गेस कर. दिस काकींचा सुरू आहे आणि आम्ही काही खात नाहीत तर व्हिडिओ कॉल आलाय. आई तुझी आठवण असशील तेव्हा मस्त तुला जळवून वगैरे फोटो. टेंभी नाक्याला पण जायची इच्छा नाही, दर्शन पण नाही झालं, गेलीच नाही, इच्छा नाही. लास्ट टाइम आपण गेलेलो ना, ती पण तेच बोलतीये. बाय. तो त्याच्यात धुंदीत. बाय. चल संजय, जा गरबा खेळायला आज पण.
नाही आज खेळायला काल साडी उडी घालून
बघितलं ना पोपट.
हो हो येऊ येऊ.
या सगळे जेवणासाठी फोन करणार आहे नाही आलं तर.
हो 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 नाही नाही येऊ येऊ नक्की येऊ येऊ येऊ.
बाय. घरी. बाय काका.
भाऊ चला. बाय बाळा.
मंदिरात चालले, काल तर जायला भेटलं नाही मला, आत्ता चालले, चला जाऊ. होता मग आपला आजचा दिवस. पहिले तर सकाळी तिसाईला मला जायचं, आईचं दर्शन घ्यायचं होतं, किती दिवसापासून जायचं, खूप छान झालं म्हणून मी खूप खुश होते. पावसाने वाट लावली म्हणून मी लवकर निघाले आणि अंकिताच्या घरी गेली. ती नाही आहे मग असं तर नाही मी तिच्याकडे जाणार नाही. गेली, बरं वाटलं त्या लोकांना, मस्त वाटलं दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.